शिरुर लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची ताकद दाखवा, सदाशिव कांबळे. निलेश काकडे यांची लोणीकंद गटप्रमुखपदी निवड. शनिवार दिनांक 30 मार्च 2024 रोजी वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत हवेली तालुका पूर्व आयोजित काकडे वस्ती, वढू खुर्द येथे पदाधिकारी आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे राणी भंडलकर, शिवानी भोसले, समाजसेविका पवित्रा इंगळे, कामगार नेते तुषार भोसले, संघनायक न्यूजचे उपसंपादक शामराव जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निलेश काकडे यांच्यावर लोणीकंद गटप्रमुखाची जबाबदारी देण्यात आली. निलेश काकडे बोलताना म्हणाले की, माझ्यावर दिलेल्या जबाबदारीचे पालन करत लोणीकंद गट अंतर्गत गावांमध्ये वंचित बहुजन आघाडीची बांधणी करून कार्यकर्ते तयार करत मतदार जागृती करेल असे सांगितले. पदाधिकारी आणि कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिरात सदाशिव कांबळे बोलताना म्हणाले की, कार्यकर्ता हा प्रशिक्षित असला पाहिजे. प्रशिक्षित कार्यकर्ता हा संघटनेच्या ध्येय धोरणानुसार काम करतो. प्रशिक्षित कार्यकर्ता नसेल तर लोकजागृतीची आणि लोककल्याणाची कामे होऊ शकणार नाहीत. आज आपणाला स्वाभिमानी कार्यकर्त्यांची आवश्यकता आहे. प्रलोभनाला व आमिषाला बळी पडता कामा नये. संघटनेला वेळ, बुद्धी, श्रम आणि पैसा या चार गोष्टींची गरज असल्यामुळे तन मन धनपूर्वक वंचित बहुजन आघाडीला साथ सहयोग करायला हवा. शाखा पदाधिकारी यांनी लोकांच्या मूलभूत तसेच पायाभूत गरजांवर कार्य करावे. आपल्या संघटनेत महिला, युवा, विद्यार्थी, कामगार तसेच विविध क्षेत्रातील लोकांना सहभागी करावे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक लोकांना संघटनेत जोडण्याचे काम करावे. शिरूर लोकसभेत वंचित बहुजन आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याचा प्रचार आणि प्रसार करून बहुमताने निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी संकल्प करावा. बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्वाभिमानी राजकीय लढ्याला हवेली तालुका पूर्व तसेच शाखा पदाधिकारी कार्यकर्ते यांनी साथ देऊन शिरूर लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची बहुजन समाजाने आपली ताकद दाखविण्याचे आवाहन कांबळे यांनी उपस्थितांना केले. प्रतिनिधी सचिन चव्हाणसह मी वृत्तनिवेदिका तृप्ती टिळेकर व्हावळ, Sangh Nayak News, लोणीकंद, पुणे.